लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
हे पहा, महाराष्ट्रामध्ये जे आता महायुतीचं सरकार कार्यरत आहे, ज्याच्यामध्ये सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी या 6-8 महिन्यामध्ये अतिशय गतिमान काम केलेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात योजना शेतकऱ्यांसाठी लाडकी बहीण योजनेसारखी योजना आणलेली आहे. मोठे मोठे प्रकल्प सुरू होत आहेत आणि त्यामुळं अतिशय पोषक वातावरण आता महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे. महायुतीमुळं काही लोकांची कुचंबना व्हायला लागलेली आहे. जसं तुम्ही मगाशी आमच्या एका कोल्हापूर जिल्ह्यातल्या नेत्याचं नाव घेतलं, आता ते तयारी करत होते, त्यामुळे त्यांनी तो निर्णय घेतला. आमचा प्रयत्न असणार आहे त्यांनी जाऊ नये, कारण ही काही शेवटची निवडणूक नाही, यापुढे अनेक निवडणुकाला आपल्याला सामोरं जायचं आहे. पण अशा पद्धतीनं पक्षानं आपल्याला गेले 5-10 वर्ष ताकद दिलेली आहे, आपली सगळी कामं केलेली आहेत. त्यामुळे आमचा प्रयत्न असणार आहे की या नेत्यांनी जाऊ नये. जरी गेले तरी हरकत नाही. आज महायुतीची ताकद राज्यामध्ये प्रचंड मोठी निर्माण झालेली आहे. नव्यानं आता वातावरण जर तुम्ही बघितलं, मोठमोठे मेळावे होत आहेत, सगळे आमचे नेते, आम्ही राज्यभर फिरतोय, आम्ही फिरतोय. अतिशय पोषक आणि सकारात्मक वातावरण आम्हाला राज्यामध्ये दिसतंय. त्यामुळं काही लोक जरी गेले तरी राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणार आणि चांगल्या मताधिक्याने येणार अशी परिस्थिती आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटील यांचा किती फरक पडेल भाजप?
सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटलांची एक निर्णायक ताकद या घराण्याची पूर्वीपार आलेली आहे. परंतु मी सांगितल्याप्रमाणे या जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुतीच्या माध्यमातून आता मोठे लाभ लोकांना मिळत आहेत. एक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे ही अतिशय गेम चेंजर योजना आहे. सोलापूर जिल्हा हा कृषीवर आधारित अवलंबून असणारा जिल्हा आहे. आता 7.5 HPपर्यंतच्या मोटरींचं बिल माफ केलेला एक निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर सोलर देण्याचा निर्णय झालेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर केंद्र सरकार 6,000 रुपये देते, राज्य सरकार 6,000 रुपये देते. या सगळ्याचा निश्चित फायदा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला होईल.
शक्तिपीठाला कोल्हापुरातून सर्वात जास्त विरोध होतो, आपली काय भूमिका आहे?
शक्तिपीठाला खूप मोठ्या प्रमाणात कोल्हापुरातून विरोध झाला. आम्ही ती भावना, लोकांची भावना सन्मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांच्याकडे पोहोचवली आणि त्याला स्थगिती दिलेली आहे. त्यामुळं आता त्यावर काय फारशी चर्चा करण्याची आवश्यकता नाही आहे.
येत्या मुश्रीफांवर.
आत्ता आरोप होतोय की तुम्हाला आत्ताच तुमचा धर्म का आठवला वगैरे असं बोललं जातंय की त्या पद्धतीने.
हे पहा, राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप हे होत राहणार. अजून सुरुवात आहे, अजून निवडणुका आहेत, निवडणुकांमध्ये सगळंच होत राहील. हे ज्याच्या त्याच्या विचाराच्या वैचारिक याच्यावर निर्णय आहे, त्यामुळे त्यात काय फारसं बोलणं योग्य नाही मला वाटतं.
कोल्हापूरमध्ये महायुतीला म्हणजे जागा येतील किती, कशा पद्धतीने?
आज जर तुम्ही परिस्थिती बघितली तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10च्या 10 जागा महायुतीच्या येतील अशी परिस्थिती आहे.
सोलापूर जिल्ह्यामधील मोहोळ मतदारसंघ असेल, माढा मतदारसंघ असेल किंवा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ असेल, या तिन्ही मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारीवरून रस्सीखेच चालू आहे आणि जसं तुम्ही मगाशी म्हणालात की तसे कन्फ्युजन इथं पण निर्माण होण्याची शक्यता आहे.
महायुतीची ताकद वाढलेली असल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात उमेदवारी मागण्याचा लोकांचा प्रयत्न आहे. पदाधिकारी मोठे तयार झालेले आहेत, कार्यकर्ते मोठे तयार झालेले आहेत आणि त्यामुळे साहजिक आहे अपेक्षा असणार लोकांची उमेदवारी मिळावी म्हणून. परंतु मला विश्वास आहे, एक उमेदवारी ज्यावेळी महायुतीच्या वतीनं घोषित केली जाईल त्यावेळी अन्य पक्षाचे लोक त्यांना साथ देतील.
राजू शेट्टी बरेच म्हणजे नाराज तर होते लोकसभेला त्यांनी बोलून, आता काय त्यांच्याशी काही संपर्क साधून काही नवीन समीकरण?
इतक्यात काय शेट्टी साहेबांची काही संपर्क झालेला नाही आहे.
हां.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.